आघाडीतर्फे पहिल्याच दिवशी या सरकारची पोल खोलण्याचं काम महाराष्ट्राच्या जनतेच्या मार्फत आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. ह्या सरकारला स्वतःला विश्वास नाही, त्यांच्या मंत्र्यांना विश्वास नाही, त्यांच्या चेल्या चपाट्यांना विश्वास नाही की इतक्या प्रकारचं बहुमत येऊ शकतं का. आता हा आमचा आरोप असू शकेल कदाचित, परंतु या राज्यामध्ये वाढलेले 70 लाख मतदान हे कुठून आलं? आकाशातनं पडलं का? या राज्यामध्येच नव्हे, या देशामध्ये कधीही नव्हतं. स्वातंत्र्यानंतर आज 75-76 वर्ष झाली, गेल्या 10 वर्षामध्ये रात्री 11 वाजता हे इलेक्शन कमिशन हे काढतं, पत्रक काढतं, रात्री 11 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेते. आजपर्यंत आपल्या सगळ्यांना माहिती आहे 5चा टाईम 6चा झाला आहे, हे मान्य करतो आम्ही. 6च्या नंतर जेवढे मतदार असतात त्यांना आत घेतात आणि मतदान होतं, परंतु 8 नंतर, 8 8:30 नंतर कुठलीही याच्या बाबतीत इलेक्शन कमिशन अशा पद्धतीने पत्रक किंवा हे काढतं, पत्रकार परिषदेमध्ये वाढलेल्या मताचा टक्का सांगतं, याचं मोठं आश्चर्य वाटतं. आणि इथेच गौडबंगाल आहे सगळं. या राज्यामध्ये वाढलेली 70 लाख मतं कुठून आली आणि तो आमचा विचारण्याचा अधिकार आहे. इलेक्शन कमिशन याची आणि याच्यातच सगळं उत्तर दडलेलं आहे. EVM हे एक माध्यम आहे आणि जे गेली 2014 पासून मोदी सरकारने हे वापरलेलं आहे. केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं असेल, देशभरामधल्या छोटी राज्य सोडून जी जी मोठी राज्य आहेत तिकडे ह्याचा वापर केला गेला आहे. आणि हे मी किंवा आम्ही महाविकास आघाडी म्हणून सांगत नाही, तर तिथल्या तिथल्या राज्यामधले सगळे नेते या गोष्टीचा आरोप करतात आहेत. एक साधं उदाहरण दिलं जातं आणि जे मला मोठं आश्चर्य वाटतं की इलेक्शन कमिशन, <coughs> निवडणूक आयोग त्या मशीन समोर ठेवून हात न लावता ते सांगतं की याला तुम्ही टॅम्पर करून दाखवा, याला सेट करून दाखवा. कसं शक्य आहे? हात तर लावायला द्या. इंजिनियर आहेत आणि त्यांनी सिद्ध केलेलं आहे, हे आम्ही काही आरोप करत नाही. त्यांनी सिद्ध केलेलं आहे की या सगळ्या EVMमध्ये टॅम्परिंग होऊ शकतं, सेट होऊ शकते आणि हे फक्त विधानसभेपुरतं मर्यादित, लोकसभेपुरतं मर्यादित नाही, तर त्यांनी याचा वापर अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा केलेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि म्हणून हे आंदोलन आज maharashtra विकास आघाडीतर्फे आम्ही या ठिकाणी त्याची सुरुवात केलेली आहे. देशभरामध्ये काँग्रेस पक्षाने हे आंदोलन घेतलं आहे. राहुल गांधीजी आमचे नेते, खरगे आमचे नेते यांनी या लोकसभेचं सत्र चालू आहे तिथे सुद्धा EVMच्या संदर्भामध्ये त्यांनी आंदोलनात्मक भूमिका घेतली. आणि देशभरामध्ये जसा भारत जोडो अभियान राहुल गांधींनी यशस्वीरित्या संपूर्ण देशामध्ये फिरले आणि लोकांमध्ये एक जागृती आणली, तशाच पद्धतीची जागृती आता EVMच्या विरोधात सुद्धा आम्ही देशभरामध्ये करणार आहोत. महाविकास आघाडी म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या गावागावामध्ये अगदी कोपऱ्यामध्ये जाऊन, कारण मारकडवाडीचं उदाहरण जसं विरोधी पक्ष नेते दानवे साहेबांनी दिलं, नुसतं मारकडवाडी नाही, 78 गावामध्ये ग्रामपंचायतींमध्ये असे हे झाले, त्या लोकांनी निर्णय घेतले, पण त्या निर्णयाला कोण विचारतच नाही. खऱ्या अर्थाने लोकशाहीचा मूलभूत गाभा हे ग्रामपंचायत आहे, सरपंच आहे. त्यांनी घेतलेले निर्णय हे देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा बदलता येत नाही. हे लोकशाहीचं वैभव आतापर्यंत होतं आपलं, आता आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे.